राहुरी तालुक्यातील टाकळीमिया येथील सुपुत्र व बिहार राज्यातील किशनगंज बॉर्डरवर बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये कार्यरत असलेले जवान प्रवीण नानासाहेब निमसे, वय वर्षे एकोणचाळीस, यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर आज शुक्रवारी सकाळी शोकाकुल वातावरणात लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी बीएसएफच्या जवानांनी त्यांना मानवंदना देत रायफलच्या फैरी झाडत सलामी दिली. प्रवीण निमसे हे एक महिन्याची रजा संपवून रेल्वेने पुन्हा कामावर जात असताना वाराणसीच्या पुढे मुगलसराय रेल्वे स्थानकावर हृदयविकाराचा झटका आला व त्यातच त्यांचे निधन झाले. सकाळी त्यांचं पार्थिव टाकळीमिया येथे आणण्यात आले. यावेळी त्यांच्या राहत्या घरापासून ते गावातील अमरधामपर्यंत सजवलेल्या ट्रॅक्टरमध्ये पार्थिव ठेवून अंत्ययात्रा काढण्यात आली. ठिकठिकाणी त्यांच्या पार्थिवावर फुले वाहत मानवंदना दिली जात होती. गावातील शाळकरी मुलांनी अमर रहे अमर रहे प्रवीण निमसे अमर रहे या घोषणा दिल्या. बीएसएफचे वरिष्ठ अधिकारी सीमा सुरक्षा बलाचे L B Mishra, D G Gawade, Ajay Chavan, P P Pande, Yogesh Kumbhar, Ramchandra Takle, Sunil Baldande, Nanasaheb Gagare, Shivaji Shirke, Anil Kale आदींसह जवानांनी पोलीस प्रशासनातर्फे राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, महसूलच्या वतीने नायब तहसीलदार संध्या दळवी यांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. बीएसएफ जवानांनी रायफलच्या फेरी झाडत सलामी दिली. यावेळी शहीद जवान प्रवीण निमसे यांचे चिरंजीव साई याने अग्निदाह दिला. शहीद जवान प्रवीण निमसे यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, एक मुलगी, एक मुलगा, भाऊ, भाऊजाई, चुलते, बहिणी असा मोठा परिवार असून ते टाकळीमिया सोसायटीचे माजी उपाध्यक्ष माजी उपाध्यक्ष नानासाहेब निमसे यांचे चिरंजीव होत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.